साधारणतः फक्त चंद्रपूर नव्हे या विभागातल्या चारही महानगरपालिका त्यामध्ये चंद्रपूर अकोला अमरावती आणि नागपूर अशा आज दिवसभर बैठका आहेत त्यासाठी त्या त्या महानगरपालिकेच्या प्रमुखांसोबत चर्चा होईल त्या ठिकाणी जी प्रभारी आहे जसं चंद्रपूरचे प्रभारी जयनसुख संचेतीजी श्री अशोक नेतेजी आम्ही पाच सात लोक असं चंद्रपूरची बैठक होईल अमरावतीची तशीच बैठक होईल काल पुणेची बैठक होती माझ्या माहितीप्रमाणे आज मुंबईची बैठक आहे तर असा एकोणतीस कॉर्पोरेशनचा या तीन दिवसाचा कार्यक्रम अगोदर चंद्रपूरमध्ये

आमच्यापर्यंत ती माहिती नव्हती पण मला जे सांगण्यात आलं आहे श्री उपेंद्र कोठेकरजीनी आज सांगितलं की जयनसुख संचेतीची ज्यांनी मुलाखती घेतल्या आणि अशोक नेते हे त्या बैठकीत उपस्थित राहतील आणि ते पक्षाचे निवडणूक प्रमुख आणि प्रभारी होते मला माहिती नाट्य हा शब्द योग्य नाट्य काही झालं नाही असं आहे की मी आग्रहपूर्वक पहिल्यांदाच नव्हे या भावना पक्षाच अध्यक्षही रायग आहे या पक्षाचा महामंत्री प्रदेशाचा रायगो आहे या पक्षाने मग भरभरून दिलं तर नेहमीच मग वाटतं की या पक्षाचं चांगलं व्हाव हा पक्ष असाच जनतेची सेवा करत राहावा अमाग ते हेच आहे मै रहू या ना रहू भारतीय रहना आहे म्हणूनच आम्ही काम करताना जीव काम करतो निवडणूक जिंकणं हे आमचं बाय प्रॉडक्ट आहे जनतेचं हृदय जिंकणं हे आमचं मुख्य काम आहे आता हृदय जिंकायचं असेल तर निवडणुका जिंकणं हे बाय प्रॉडक्ट असेल तर त्यासाठी जर कुठं आपल्याला दोष वाटलाच तर तो चर्चेतून संवादातून लक्षात आणून द्यायच तो दुरुस्त होतो नाही डायलॉगचा अभाव कार्यकर्त्यांमध्ये कधीच नसतो कार्यकर्ते विचारे तो तर या पक्षाचा आत्मा आहे त्यांच्या विना तर पक्ष हा अपूर्ण आहे अधुरा आहे कार्यकर्ता आहे म्हणून आम्ही विजयाची उंच उडी घेऊ शकतो पतंगाने जर नातं तोडलं ना तर तो पतंग मग कधी भरकटेल असं सांगता येत नाही त्यामुळे का कार्यकर्त्यांमध्ये तर तो, तो मजबूतपणे पक्षासोबत उभा आहे कुठं काही डायलॉग नेत्यांमध्ये कमी असेल तर ती पक्षाची जबाबदारी पक्ष त्या दृष्टीने प्रयत्न करतो असा आहे की मी जी शक्ती म्हणालो त्याचा तुम्ही विपर्यास केला शक्ती याचा अर्थ की जे जे वाईट आहे ते त्याच जे आहे ते दूर केलं पाहिजे हे मी आग्रहपूर्वक आज नाही प्रदेशाध्यक्ष असताना माझी भाषण काढून बघा जो मुद्दा मी आज मांडला तो प्रदेशाध्यक्ष असताना मांडला दोन हजार तेरा मध्ये सणमुखानंद हॉल मध्येही आणि तोच मुद्दा शेवटच्या श्वासापर्यंत राहणार नाही असं आहे की कुठं जसं मी अगोदरच सांगितलं कुठं कमतरता असेल तर त्या संवादातून दूर केलं पण मी मी कार्यकर्त्यांशी जो संवाद माझा आहे तो पुढेही असा सुरू राहणार आहे आणि पुढेही मी फिरणार आहे मी नाराज कधीच नव्हतो हा पक्ष माझा आहे नाराज कस राहील औ हे घर हा पक्ष मोठ करण्यामध्ये आम्ही रक्त आठवू आठव्या आम्ही कस नाराज राहू फक्त येणाऱ्या पाहुण्यांनी घर असा दावा करू नये एवढीच भावना आहे नाही तर ते कधी येत आहेत हे मग माहित नाही पण समन्वय बैठकीत निमंत्रण असेल तर सर्वच एकत्र येतील समन्वय बैठक याचा अर्थ समन्वयाची नाही आज जी बैठक आहे ती महानगरपालिकेच्या तिकीट वाटपाची बैठक श्रद्धा अटल बिहारी वाजपेयीचं मूल तत्व जे आहे ते मूल तत्व आजही काय हम रहे या ना रहे भारतीय रहना चाहिए श्रद्धा अटल बिहारी वाजपेयीने जे की टूटे मनसे कोई खड़ा नाही होता छोटे मनसे कोई बडा नाही होता श्रद्धा अटल बिहारी वाजपेयी जे सांगितलं की देश ये कोई पत्थर मट्टीचे बना हुआ देश नाही हा देश संस्कार संस्काराने हा देश पुढे गेला पाहिजे ही भावना होती मला वाटतं की आजही तीच भावना घेऊन भारतीय जनता पार्टी काम करते भारतीय जनता पार्टीचा मूळ जो गाभा आहे तो कधीच बदलला आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की पंडित दीनदयाल उपाध्यायांचा एकात्म मानववाद हा तुम्हाला प्रत्येक निर्णयामध्ये दिसतो तुम्ही बघा की आपण गोरगरिबांसाठी स्वच्छता गृहाची व्यवस्था असो मुद्रा योजना असो आयुष्यमान भारत योजना असो हे रस्ते बांधण्याची योजना असो मला आठवतं की आदरणीय नितीन गडकरींजींसोबत मी श्रद्धा अटलबिहारी वाजपेयींकडे ग्रामीण रस्ते जोडण्याचा प्रेझेंटेशनमध्ये मी होतो तेव्हा त्यांच्या सचिवांनी सांगितलं की आम्हाला विषय नाही आहे हे तो राज्यों का विषय आहे पण श्रद्धा अटलबिहारी वाजपेयी म्हणे की उष्कीकडे बदलाव करना आहे संविधान में वितरित किए हुए विषयों का तो करना चाहिए मगर गांव को रस्ते से जोड़ना चाहिए हा भाव होता तो आप भटको थैंक यू